अरे वो हलका है,
अबे वो दो हजार उठाएंगे.
ते ताजा ताजा आहे ना.
वो सेवेंटी फाइव इंच अकेला उठा.
याला पप्पी दे. अरे पप्पी गम दे. हा हा घे पप्पी गम घे. मोरया मोरया मी बालतान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या भागात आपण पाहिलं की आमच्या गणेशोत्सवाच्या तयारीला आम्ही सुरुवात केली आहे. तर त्यासाठी जे एक्स्ट्राचं सामान लागणार आहे यावर्षी त्याची जमवाजमव सुरू झाली आहे. विरारमधनं आम्हाला जे सामान शक्य आहे ते आम्ही खरेदी करायला सुरुवात केली, जमा करायला सुरुवात केली. पण ज्या गोष्टी मुंबईतनं आम्ही सहज आणि स्वस्तमध्ये आणू शकतो त्यांची लिस्ट मुंबईत जे कामाला जातात अशा आपल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना दिलेली आणि ते तिकडनं खरेदी करून रात्री उशिरा विरार स्टेशनला आले. त्यांना आपण घ्यायला गेलो काल रात्री, त्याची ही व्हिडिओ. तो म्हणजे आता आपण आलोय विरारच्या प्लॅटफॉर्म नंबर आठ मध्ये. आठ जवळ म्हणजे एकदमच साऊथ साईडला याचा एक्झिट आहे.
मंद होणार रे.
हा होय, चलो.
मैं वही ये देव ये देख.
अरे वो हलका है.
अबे वो दो हजार उठाएंगे.
त्याच्या आवाजाला काय झालं? अरे उसको हाथ लगाओ, उसको दो दो जन लगता है.
अरे
हाँ हाँ, देव तो अभी देव ताजा ताजा है.
सेवेंटी फाइव इंच अकेला उठा.
हो गया ना, करो करो.
आता आपण आपल्या विश्वविनायकाची मूर्ती जिथे तयार होते त्या गणेश चित्रशाळेत आलो आहोत. डेकोरेशनला सुरुवात करायच्या आधी बाप्पाच्या मूर्तीचे पुन्हा एकदा माप घ्यायचे होते.
आमच्या विश्वेश दादांच्या या चित्रशाळेत फक्त शाडू मातीच्याच गणेश मूर्त्या बनतात. या वर्षीच्या ऑर्डर बंद झाल्या आहेत, पण अधिक माहितीसाठी तुम्ही मूर्तिकार विश्वेश मोरे यांना स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. इथे दिसणाऱ्या वेगवेगळ्या मूर्तींपैकी आपली विश्वविनायकाची मूर्ती नक्की कोणती ते आम्ही तुम्हाला सांगणार नाही आहोत. ते तुम्ही स्वतः गेस करून खाली कमेंट करा.
मूर्तीचं माप मिळाल्यानंतर आमच्या डेकोरेशनच्या ओरिजिनल प्लॅनमध्ये हवे ते बदल करायला घेतले. डेकोरेशनचा एक फायनल ड्राफ्ट रेडी केला आणि आम्ही बाकीच्या कामाला लागलो. बस बस,
व्हिडिओ काढू ना,
काढला नाही अजून.
चालू केलंय.
तुम लोगों ने कल वाला देखा क्या वीडियो?
हाँ, मेरे को ये लोग बोल रहे थे कुछ तो.
हाय पण नाही बटन.
हाँ.
हे काय आहे बटन? हे काय आहे? ए तुटेल ना. काहीच नाही.
कुछ तो ऑर्डर है रे अभी. अच्छा, वही है, ठीक है.
हम्म
बहुत मस्त लग रहा है.
बघू जरा.
नया चीज एकदम स्मूथ है.
सही है यार, डाला है ना इसमें.
हाँ.
ये क्या पप्पी गम है ना?
हाँ.
ए पप्पी दे जरा एक. अरे गम मागतोय मी, असं काय केवढा लाजतो दो. ते याला पप्पी दे एक. अरे पप्पी गम दे. हा दे पप्पी गम दे त्याला. ते गाला हा दाखव. हा हा घे पप्पी गम घे.
घे, अरे घे.
तू घे.
एक हा एकमेकांना पप्पी द्या. तुम्ही सगळे युट्यूबवर येणार आता.
येऊ चालेल.
हा पण तुला पप्पी देता नाही येणार युट्यूबवरती.
नाही नाही.
सावकाश सावकाश. हम्म, सगळ्या टेप एका पिशवीत. हा, ह्याच्यातली पण काढ.
पेन. ही क्या
ते
ती पकड आहे ते ते त्याच्यातच राहू दे, हे ह्याच्यातच राहू दे.
स्टेपलर.
हा फक्त टेप काढ त्याच्यातला. टेप फक्त एका पिशवीत आहे. बाकी काय नाही ना अजून खाली?
नाही.
टेपच आहेत ना? हा आणि आता ते परत गोणीत जाऊ दे. नाही राहत आहे? राहील राहील, नीट बघ, नीट बस. हे बघ, हे बघ, अजून जागा आहे. ते तुझ्या गळ्यातल्या टाक इथे.
हे बघू, अजून आहे का?
ते ह्याच्यात ठेव आता सगळं सगळं हार्डवेअरवालं आहे ना.
ते ते सगळं ते पण देऊ.
हा, पकड पाना. हा हा, हे पण ठेव सगळं ह्याच्यात. चल, रशी ठेव. ही बघ, ही ही फाटलेली आहे, त्याच्यात जास्त सामान नका ठेवू. हम्म, मस्त. तर मंडळी, आजच्या भागात इतकंच. असा आजचा हा बिझी दिवस होता आमचा सॅटर्डे आणि भरपूर कामं झाली, महत्वाची कामं झाली. आता वाट बघतोय आम्ही मंडप बांधण्याची. तर बहुतेक उद्यापासून म्हणजे पुढच्या भागात आपल्याला मंडप बांधतानाचा दिसेल. आणि जेव्हा मंडप बांधण्यात येईल तेव्हा ऍक्च्युअली श्री गणेशा होईल आपल्या डेकोरेशनच्या कामाचा स्टेजवरती, म्हणजे ऍक्च्युअली जिथे डेकोरेशन बनवायचं आहे तिथे आपण सुरुवात करणार आहोत. तर आवर्जून आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर ते लाईक करा, आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा आणि असेच आमच्यावरती तुमचं प्रेम ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.